नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे मंगळवार आणि आज आहे पुत्रदा एकादशी. संध्याकाळी आपल्याला कापूरसोबत जाळायच्या ही एक वस्तू घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा नष्ट होईल. घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होईल. त्यासाठी आपल्याला आवर्जून हा उपाय करायचा आहे. तर हा श्रावण महिन्यामध्ये एकदा पुत्रदा एकादशी येते आणि एक पो एकदा पौष महिन्यामध्ये येते. तर वर्षातून दोनदाच ही एकादशी येत असते. एकादशीला भगवान विष्णू, माता लक्ष्मीची आपण सेवा उपासना करत असतो. श्रावण महिन्यामध्ये देखील आपण व्रत वैकल्य होईल तेवढी भगवंताची सेवा करत असतो. तर बघा, आज पुत्रदा एकादशी आहे, तर संध्याकाळी आपल्याला हा उपाय आवर्जून करायचा आहे. आपले मुलं खूप हुशार आहे, देखील त्यांना कोणत्याच कामात यश येत नाही किंवा अभ्यासात प प्रगती होत नाही. घरात सतत वादविवाद, कुणाचे कुणाचे भांडणं, मुलगा असो, आईचे असो, पत्नी पतीचे असो किंवा घरामध्ये इतर कोणाचे भांडणं वारंवार होत असेल, घरात वास्तुदोषाचा त्रास असेल, पितृदोषाचा ता त्रास असेल किंवा आपल्या मुलांना नजरबाधा होत असेल, अशा ज्या काही अनेक गोष्टी आहे त्या दूर करण्यासाठी आज संध्याकाळी पुत्रदा एकादशीच्या दिवशी मंगळवारी ही आलेली आहे. तर आवर्जून ह्या वस्तू ज्या आहे तर आपल्याला घरामध्ये जाळायच्या आहे. हा उपाय केल्याने आपल्या घरातील नकारात्मकता, वाईट शक्ती, भांडणे, पितृदोष, न नजरबाधा दूर होईल. घराची, मुलाची, पतीची खूप प्रगती होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय आवर्जून करायचा आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या Pooja hobbies channel नक्की सबस्क्राईब करा आणि थोडक्यामध्ये मी तुम्हाला हा उपाय कसा करायचा आहे त्याची माहिती देणार आहे. तो मी जास्त लांबवणार नाही, त्यासाठी तुम्ही वेळात वेळ काढून हा व्हिडिओ नक्की बघा. तर बघा, एकादशी ही भगवान विष्णू माता लक्ष्मीला समर्पित असते. आपण भगवान विष्णूंची सेवा ही करतच असतो, पण एकादशीला ही त्यांची सेवा जी करेल त्यांना नक्कीच त्याचे फळ मिळते. आणि ज्यांना पुत्र संतान होत नाही त्यांनी पुत्रदा एकादशीचे व्रत केले तर नक्कीच त्यांना पुत्र संतान होते आणि त्यांची इच्छाही पूर्ण होते. हे पुत्रासाठी तुम्ही हे एक पुत्रदा एकादशीचे व्रत करायचे आहे. ज्यांना कोणाला आई होण्याची इच्छा आहे, त्यांची इच्छा पूर्ण होत नाही, त्यांनी ही एकादशी पुत्रदा एकादशीचे व्रत आवर्जून करा. त्यांची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होईल आणि आई होण्याचं स्वप्न पूर्ण होईल. ज्यांना मुलगा पाहिजे आहे त्यांनी पुत्रदा एकादशीचे व्रत पती पत्नीने केले तर अतिउत्तम. त्या दोघांनी हे व्रत करावे, त्यांना नक्की पुत्र प्राप्त होईल. त्यासाठी तुम्हाला हे पुत्रदा एकादशीचे व्रत करायचे आहे. भगवान विष्णूंना आपण विधिवत पूजा करायची आहे. सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे करून आपल्याला देवपूजा करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये बघा आपल्याला गंगाजल, तुळशीपत्र, थोडंसं श्रावण महिन्यामध्ये कच्चं दूध टाकून आंघोळ केली तर अतिउत्तम. तर त्यानंतर आपल्याला सकाळची देवपूजा वगैरे करून घ्यायची आहे. भगवान विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करायचे आहे. पण एकादशीच्या दिवशी तुळशीपत्राला हात न लावता आपण बघा आदल्या दिवशीच हे तुळशीपत्र तोडून ठेवायचे आहे किंवा तुम्ही विकत आणले तरी चालेल. तर अशा प्रकारे तुम्हाला भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर त्यांना पिवळे फूल, पिवळे मिठाई तुम्ही अर्पण करायची आहे. घरामध्ये तुम्ही हे एकादशीचे व्रत मोठ्याने केले तर अत्युत्तम. आपल्याला पूर्ण बारा एकादशींचे फळ प्राप्त होते. त्यामुळे तुम्ही हे पुत्रदा एकादशीचे व्रत नक्की करा. घरातील आपल्या मुलाबाळांचे शिक्षणात कल्याण व्हावं, प्रगती व्हावी, त्यासाठी प्रत्येक आईने पुत्रदा एकादशीचे व्रत नक्की करावे. नक्कीच त्यांचं प्रमोशन किंवा त्यांचे अडलेली कामे मार्गी लागतात. त्यासाठी तुम्हाला प्रत्येक आईने मुलासाठी पुत्रदा एकादशीचे व्रत करा आणि पुत्रदा एकादशीच्या दिवशी संध्याकाळी आईने आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी तुळशीला दिवा लावायचा आहे. त्याचा व्हिडिओ देखील मी शॉर्ट व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो नक्की बघा. तर तो दिवा कसा लावायचा आहे बघा, आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे आणि त्या म्हणजे पंती घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये नऊ वातींची एक वात करून टाकायची आहे आणि त्यामध्ये तूप टाकून तो दिवा आपल्याला तुळशीपाशी लावायचा आहे. पण त्या अगोदर एक डिशमध्ये स्वस्तिक काढून त्याखाली हरभऱ्याची डाळ ठेवून हा दिवा त्यावर ठेवून मग आपल्याला तुळशीपाशी हा दिवा लावायचा आहे. त्याने देखील मुलांची प्रगती होते. प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी हा उपाय जरूर करावा. तर संध्याकाळी तिन्ही सांजेला म्हणजे दिवस मावळेला आणि द संध्याकाळ पडायला असं तिन्ही सांजेला हा उपाय आपण करायचा आहे किंवा साडेनऊपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. त्यासाठी आपल्याला संध्याकाळची दिवाबत्ती वगैरे करून घ्यायची आहे. तुमच्याकडे कापूरचं स्टँड असेल तर ते घ्या जाळायचं किंवा एखादी मातीची पंती घेतली तरी चालेल. त्यामध्ये आपल्याला तांदूळ टाकायचे आहे आणि पाच किंवा आपल्याला तीन कापूरच्या वड्या ज्या आहेत त्या शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवून त्यावर ठेवायच्या आहे. आणि त्यानंतर आपल्या ज्या कोणत्या वस्तू लागणार आहेत त्या आहे तर दोन आपल्याला अखंड त्या कापरावरती लवंगा ठेवायच्या आहे, दोन हिरवी विलायची आणि चिमूटभर काळे तीळ आहे तर त्या हातामध्ये घेतल्यानंतर आपल्याला आपल्या घरातील प्रत्येक मुलावरून ते चिमूटभर काळे तीळ आहे तर ते उतरवून घ्यायचे आहे. मुलांची इडापिडा नजरबाधा दूर होऊ दे आणि सर्व त्यांची प्रगती होऊ दे, सर्व इच्छा पूर्ण होऊ दे असं म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्याला पतीवरून देखील हे काळेभर चिमूट तीळ आहे तर उतरून घ्यायचे आहे. त्याचप्रमाणे आपल्या घरातील आजारी व्यक्ती असेल त्यांच्यावरून देखील उतरून घ्यायचे आहे. आणि आपल्या घरामध्ये जर वास्तुदोष असेल तर आपल्या मुख्य दरवाजावरून देखील आपण सात वेळेस किंवा पाच वेळेस ते उतरवून घ्यायचं आहे. घरातील वादविवाद, भांडण तंटा, नजरबाधा दूर होऊ द्या असं म्हणायचं आहे. आणि हे उतरवून घेतल्यानंतर ते काळे तीळ जे आहे तर त्या कापरावर ठेवायचे आहे आणि त्यानंतर देवासमोर हे आपल्याला प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित केल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हटलं तरी चालेल. आणि त्यानंतर हे सर्व घरभर आपल्याला फिरवून आणायचं आहे आणि परत देवघरासमोर किंवा आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या साईडला ठेवायचं आहे. तर असा हा उपाय तुम्ही आज संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू नक्की जाळा. घरातील मुलाची पतीची खूप अशी प्रगती होईल, अडलेली कामे मार्गी लागतील, सर्व अडचणी दूर होतील. त्यासाठी हा उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. तर थोडक्यामध्ये तुम्हाला मी हा उपाय कसा करायचा सांगितलेला आहे. नक्की तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.